आजचे ठिकाण म्हणजे अँशियंट आर्किटेक्चरचा एक सुंदर नमुना, महालाच्या आकारातील विहीर. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, महालाच्या आकारातील विहीर. तीनशे वर्षांचा काळ होऊनही या विहिरीतले पाणी अजूनही आटले नाही. इसवी सन सतराशे एकोणीसच्या काळात थोरले छत्रपती शाहू महाराज यांच्या दुसऱ्या पत्नी म्हणजेच वीरुबाई यांच्या देखरेखीखाली या विहिरीचे काम सुरू झाले. लोखंडासारख्या मजबूत असणाऱ्या काळ्या पाषाणात या विहिरीचे काम तब्बल पाच वर्ष सुरू होते. एकशे दहा फूट खोली असणारी आणि पन्नास फूट रुंदी असणारी ही बारा मोटेची विहीर नेमकी कशी आहे आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप भारी ठिकाण आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. या ठिकाणी पोहोचायला सर्वात अगोदर सातारा जिल्ह्यात प्रवेश करावा लागतो, कारण बारा मोटेची विहीर हे ठिकाण निसर्गरम्य अशा सातारा शहरापासून अवघ्या चौदा किलोमीटर अंतरावर वसले आहे. इथे पोहोचायला तशा दोन वाटा आहेत. हायवेवरून एक फाटा फुटतो जो थेट या ठिकाणाजवळ येऊन पोहोचतो. पण जर सातारा शहरातून यायचं झालं तर वाडे फाटा, पाटकळ माता असे करत करत छोटी छोटी खेडेगावं पार करून आपण लिंबगावच्या परिसरात येऊन पोहोचतो. गाव तसं समृद्ध आणि याच गावच्या अलीकडीलच एका वळणावर आपल्याला बारा मोटेच्या विहिरीकडे जाणारा रस्ता सापडतो. नितांत सुंदर वाट, रानफुलांची रंगीबेरंगी उधळण आणि चिंचेच्या झाडाखालची सावली अंगावर झेलत आपण फायनली बारा मोटेच्या विहिरीजवळ येऊन पोहोचतो. बघता क्षणी आपण हरवून जातो या वास्तूमध्ये. प्रत्येक दगड जणू इतिहासाची साक्ष देणारा, प्रत्येक दगड जणू कारागिराची कला दाखवणारा, प्रत्येक दगड जणू जादूगार वाटू लागतो क्षणभर. सुरुवातीच्या पायऱ्या उतरून खाली आल्यावर समजतं की विहिरीमध्ये तीन भाग आहेत. पावसाळ्यात मात्र हे तिन्ही भाग तुडुंब भरतात.
पहिली कमान ओलांडल्यावर आपल्याला महाल दिसू लागतो. दुसऱ्या भागातील रचना थक्क करणारी आहे. मोडी लिपीतले शिलालेख आणि सिंहाच्या प्रतिकृती बघताच लक्ष वेधून घेतात. पुढे आपण विहिरीच्या तिसऱ्या टप्प्यात पोहोचतो. पण त्या अगोदरच आपल्याला दोन्ही बाजूला वरच्या महालात जाण्यासाठी दोन जिने दिसतात. वरती पोहोचताच दगडांवरचे कोरीव काम थक्क करते आपल्याला. पूर्वीच्या सगळ्याच ऐतिहासिक ठिकाणांचे जर आपण बारकाईने निरीक्षण केले तर एक गोष्ट सहज लक्षात येते, ती म्हणजे पूर्वीची माणसं प्रत्येक काम खूप मन लावून करत असत. त्यामुळेच हे असे अद्भुत काम आज आपल्याला बघायला मिळत आहे. एवढ्या छोट्या जागेत एवढी सुंदर कलाकृती घडवणाऱ्या कलाकारांना खरंच सलाम करावासा वाटतो आणि सलाम करावासा वाटतो त्यांनाही ज्यांच्या मनात ही विहीर बांधण्याचा पहिल्यांदा विचार आला असेल. पूर्वीच्या काळी विहिरीतून पाणी काढण्यासाठी मोट वापरली जात असे. बैलांच्या सहाय्याने पाणी वर काढून ते पाणी पाटात सोडले जात असे. या विहिरीला एकूण पंधरा मोट बसवण्याची व्यवस्था दिसून येते, मात्र प्रत्यक्षात वापरात बारा मोट असत. त्यामुळेच या विहिरीला बारा मोटेची विहीर म्हणतात. पूर्वीच्या काळी भोवतालच्या आंब्याच्या झाडांना पाणी या विहिरीद्वारे दिले जात असे.
सारे ग म म ग रे ग म प ध नि सा नि ध नि ध नि ध सा नि ध नि सा रे ग रे सा नि रे सा नि ध नि सा नि ध म म ग रे ध नि रे सा रि दोम ध न ध dim dom ध न dim dom ध न dim dom ध ना.
गेल्या तीनशे वर्षांपासून ही विहीर शेती आणि स्थानिकांच्या पाण्याची गरज भागवत आली आहे. विहिरीचा आकार अष्टकोनी आहे. खरं तर आपला भारत हा इतिहासाचा देश. प्रत्येक ऐतिहासिक ठिकाण आपल्याला काहीतरी शब्दांच्या पलीकडं सांगण्याचा प्रयत्न करत असतं आणि ते समजून घेण्यासाठी आपण अशा ठिकाणांना भेट दिलीच पाहिजे.
घर, जबाबदारी या सगळ्या व्यापातून वेळ काढून अशा ठिकाणांना भेट देणं म्हणजे एखाद्या औषधासारखं असतं. आपण आतून आनंदी होतो, मनाला एक नवी ऊर्जा मिळते. दिवा विझत चालला असेल तर आपण त्यात जसं तेल टाकतो त्याप्रमाणेच आयुष्यात आलेली मरगळ झटकून टाकण्यासाठी अशी छोटीशी का होईना ट्रीप खूप उपयोगी पडते. आपण जणू नव्याने जिवंत होतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपला monologer Kabir चॅनल सबस्क्राईब करा. जरी काही कारणांमुळे तुम्हाला अशा ठिकाणी भेट द्यायला जमत नसेल तरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे बघण्याचा आनंद घर बसल्या फील करता येऊ शकतो. शहरातले आयुष्य सुरूच राहणार आहे आपले. प्रचंड गाड्या, प्रचंड गर्दी आणि प्रदूषण आपण रोजच अनुभवत असतो. कामाच्या व्यापात जगणं विसरत जाणं योग्य नाही. हे सगळं भोवताली दिसणारं दिवस रात्र सुरूच राहणार आहे. पण कधीतरी मोकळ्या शुद्ध हवेतला आनंद घ्यायला आणि निसर्गात रमायला शहराबाहेरही जावं.